I News.
विधवा महिलांना एकटेपणा जाणवू नये तसेच त्यांना मानसिक आधार मिळावा या सामाजिक उद्देशाने महालक्ष्मी ज्येष्ठ महिला मंडळाच्या वतीने हळदी कुंकवाचा विशेष कार्यक्रम ज्येष्ठ नागरी सभागृहात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना एकत्र आणत त्यांचे मनोबल वाढवणे, आत्मविश्वास निर्माण करणे आणि सामाजिक व कौटुंबिक आयुष्यात सक्रिय राहण्याचे मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख वक्त्या म्हणून शहरातील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर विद्या सोनवणे उपस्थित होत्या. त्यांनी महिलांना संबोधित करताना आयुष्यात आलेल्या कठीण प्रसंगांना धैर्याने सामोरे जाण्याचा सल्ला दिला. महिलांनी स्वतःला सक्षम व कणखर बनवावे, नियमित कौटुंबिक व सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होऊन विचारांची देवाणघेवाण करावी. यामुळे एकटेपणाची भावना कमी होते आणि आयुष्याला नवी दिशा मिळते, असे उद्बोधन त्यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष हर्षदा पाटील होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक येथील जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मनीषा पवार आणि नगरसेविका तनुजा नांद्रे उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात महालक्ष्मी ज्येष्ठ महिला मंडळाच्या अध्यक्ष व सटाणा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या माजी चेअरमन मंगला मेने यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. त्या म्हणाल्या, स्त्रीचा मोठा आधार म्हणजे तिचा पती. आयुष्याच्या उमेदीच्या काळात वैधव्य आल्यास महिला मानसिकदृष्ट्या खचून जाते. कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांमुळे ती एकटी पडते. अशावेळी महिलांनी परिस्थितीशी सामना करत नव्याने उभारी घ्यावी व कुटुंब वत्सल राहावे. त्यातून दुःखाची तीव्रता निश्चितच कमी होते, असे त्या म्हणाल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महालक्ष्मी ज्येष्ठ महिला मंडळाच्या उपाध्यक्ष उत्तराताई सोनवणे, खजिनदार उषा बागड, सचिव शोभा राणे, ज्येष्ठ सदस्य वंदना भामरे तसेच इतर सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दर्शना मेटकर यांनी केले. यावेळी उपस्थित महिलांना हळदी कुंकवाबरोबर वाण व तिळगुळाचे वाटप करण्यात आले. तसेच प्रमुख पाहुण्यांचा वृक्षारोपणाच्या माध्यमातून रोप देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामुळे उपस्थित महिलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सामाजिक बांधिलकी जपणारा हा उपक्रम सर्वत्र कौतुकाचा विषय ठरत आहे.
I News.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.